रवी बाबानं उद्घाटन केलं ऑफिसचे तर हा विनवणी करता बाय प्रिया आणि आमचं चीफ गेस्ट स्टॉ रवी नाईक ह्यांना बुके भेटवचो आणि तसे स्वागत करचे बाय प्रिया दिया ही आमची हिंदू परंपरा आमची संस्कृती त्यांचे कार्य बरे करतासताना दिवली पेटवतात देवाक नमस्कार घालतात आणि कार्य बरे जाऊचे मुखाल म्हणून देवाकडे मागतात दिवली असा उजवाडाच्या प्रतीक प्रत्येक सणाक प्रत्येक कार्याक का आम्ही दिवली पेटोवून कार्याक सुरवात करतात 야. 자로. 아. 이로 शशिकांत आंबोडकर माजी नगराध्यक्ष सुधीर आदोळकर हां एडवोकेट महेश राणे हां आणि बाप संजय बर्डे संजय ब बर्डे जे असं त्यांनी आज ते हा ऑफिस उघडला आणि आता आमच्या हस्ते त्याचे उद्घाटन झालेलं असा आणि त्याचे हे असा की लोकांपेक्षा आधार दिवस सगळे जे लोकांच्या कसले ऑफिसांनी स्कीम जीम कोणाची जरा आधार आणि कसे आधार सगळे ही घेऊ हे असा आणि त्याप्रमाणे त्यांनी केले असा त्याने आणखी भरगी होतो आणि लोकांनी जणटे आणि कोण भगे हे असा जाणट जे असतात त्यांना आणि स्किम असतात ते लोकांक काही खबर ना आम्ही पहिले कडेन जे आमचे लोक तर हॅल्प करीत गोयकारांना मेळटले जाल्यार इतर आसा तेन्ना पहिले गोंयकारां आमच्या जाल्यार आतां बर्थडे सायकल बर्थडे जशी केला तशा बाकीच्यांनी करचे आणि गोची भरती जी आसा जणटी असत त्यांच्यामध्ये जाऊची आणि कारण हे पैसे जे असतात सरकारचे पैसे जे असतात ते त्यांचेच पैसे लोकांचेच पैसे पण आम्ही ते पैसे सरकारकडे ते आम्ही पण सरकार त्यांच्या त्यांना दोन बेनिफीट देतात ते बेनिफीट त्या लोकांनी घेऊचे आणि हस्किम सगळं जर फायदा आणि बाकीचे असल्यात संजय बोटे सांगचे तर आज तुम्ही साहज हॅल्पलाईन सुरुवात केली त्याचे मूळ उद्देश उद्देश मापसा शहरचे शहराबद्दल जे प्रॉब्लेम जे चालू आसा जे आम्ही स्टार्टिंग गणेश विसर्जन जे तार तारविवर जे असं फाटल्या दिसांनी सांगताले की आमचे गणपतीचे विसर्जन ते नदीत करू पवना अख्खे मपशेचे गटरे कनेक्शन कनेक्टिव्हिटी जी आसा ही त्यांच्यानी तारीवर केलेली असा म्हणून फाटल्या दिसा आम्ही सांगलेले म्हणजे स्पेशल एक आमचे महापशेची नगरसेविका वॉर्डातली शुभांगी वांयगणकर जी असली तिका आम्ही सांगले की आम्ही एक शेतान एक आर्टिफिशल ताळे करूया आम्ही एक वर्ष केले हा ते मागी दुसऱ्या आमकां ती करपाक दिना आपण स्वतः गेले थंसून मनान निश्चय धरले की महापशा शहरात जर आम्ही हिंदू हिंदू जर तर गणपतीचे विसर्ज असले जर जाता सरकार आयज आणि म्हापशेचो आमदार आयज महापशा शहराबद्दल किती विचार करता आणि महापशा शहराचे डेव्हलपमेंट गेली पंचवीस एक एकदम बॅक बॅकवर्डार गेलेले असा महापशा शहरात रुलींग पार्टीन सरकार महापेचा आमदार <भ्षेथा> पार्टी पार्टी जो पार्टीन जे असलो आणि त्याचा चेडोय बी आज दोष असा तो रुलींग पार्टी असा रुलिंग पार्टीन असून सध्या महापशा शहराची आहे दुर्दशा झालेली असा आम्ही विचार केलो एक हेल्पलायन जी सरकारची गोव्हर्मेंटचे डिफरंट डिफरंट स्किमी जो आकांपासून पावना सरकार सांगता आम्ही हे स्किमी ओपन करता ते स्किमी ओपन करता भरून जे जाणट्यांचे उदाहरण दिले ग्रह आधार योजना ते तीन तीन महिन्याचे पैसे हे घालिना तीन महिने झाले ना एकाच महिन्याचे घालता आणि एका मनशाक जर एका वर्षाचे बारा हजार जर बारा महिन्याचे बारा वर्षाचे बारा हे जे महिने असतात भेसून त्यांना बारा महिन्याचे पैसे मिळणार तरी चार महिन्याचे लॅब्स जातात पण या खेळ गोयात जे सरकार जे म्हटलं अंडर सोशल वेलफेअर डिपार्टमेंटातून जे स्किम जे जा। आहात वुमन अँड चायल्ड स्किमी जे स्किम सरकाराकडे जे असा ते मजूक पावना आमचा उद्देश किती असा सरकार एक सांगता आणि एक करता म्हणून आम्ही सरकाराकडून ते महापशेचे रस्त्याचे विटंबना रस्त्याचे आज पिड् झालेल्या रोटस पडलेले आहात रस्त्याची सुधारणा करतात गटरची व्यवस्था फॉर एक्झाम्पल आता रस्त्या जो कॉलेजीक कॉलेजी करलो हांगा गाड्यां चलपासच रस्तो ना स्टुडंट जे आमचे भरगे आहात जे कॉलेजीक येतात स्कुलाक जे येतात ते रस्त्याक फुटपात पो शकता अशी परिस्थिती आह की सकाळ पुढे आठवण पेरंट्स आपल्या भरगुन भारत सरतात त्यांना रस्त्यावरून गाडी चलतं स्टुडंट रस्त्यावरून चलता आणि गाडयेक चलपाक वाट मिळना पण गाड्यां लागून केलेला हा नी तर महापशेच्या आमदार बारीक विचार केला मापस नवी म्युन्सिपाल्टिटी पासून धुलेर रस्तो जो असा तेणी फुटपाथ थंय एक्सेस असा रस्ता जो रून असा आणि थंय त्यां बांदल्या पण हो जो रस्ता जो असा लोकां लोकांकडे मायकल लोगो कसं करता कलांगूट लोकां कडेन वयता आपणाक जागो रस्त्याक लागून लोकांच्या घरा बसता तरी आमकां विचार दिसत आमका एक्झिश जाय शहरांना महापशा शहरात आमदार किंवा त्याच्या वांगडा जे सहकार्य जे असतात हे खसरूच आयज तकलेन धरले गोमेंट जी कामं लोकांची कामां जायना गोव्हमेंट ऑफिसां म्युन्सिपल्टिटीन मामलेदार ऑफिस कलेक्टर ऑफिसां लोक बॉबडे फावटी मारतात त्यानं विचार केले की हे ऑफिस घालवचे आणि हे मापशेकरांक करून दिवप आणि गोसून सुद्धा आम्ही हंगासून काम कर तयार करते आता किती लागून आमच्या वगडा ॲक्टिव्ह मेंबर जे गोयचे जे असा सगळे जण त्यां सांगला तुमच्या शहरातले सुद्धा जर प्रश्न किती आता जे आम्ही थेट काम करतले आमचा उद्देश दोन हजार सत्तावीसची तयारी कसे आली मा शहरात नगरपालिका जी आई हर आम्ही कॉन्सन्ट्रेट करतात सध्या आता जे नशिबांपशेकरांस मापशेकरांनी पंचवीस वर्षांदार पहिला ते मापशा शहरांकडे फ्लॅट्स आहात नगरसेवक डिफरंट डिफरंट आसा ते आज त्यांच्यानी ठरवशा आमी सगळे जावन आमी एक शहराक लावून काम करतले लोकांनी बी निवडून दिवू जे कोणा मा शहरात कोणा निवडूल आमचं एम म्हणजे कितें म्हापसा मुन्सिपाल्टी सून जी लोकांची कामां जायना ते म्हापसा नगरसेवक जो आसा म्हापसा ह्या ह्याच वॉर्डाची परिस्थिती तुमी पळोवंक शकता हे हे एरियेन कॉम्पावंडाच्या भितर कितलो आमचे ऑफिस घालचे पयलीं हांगा खूब घाण आसली रस्त्याचे वणके पडलेले आसा पूण आमी आमचो एम कितें आसा पयलीं म्हापसा मुन्सिपाल्टीन जे आयज चीफ ऑफिसर हांगा म्हापसा मुन्सिपाल्टीचो तो ऑफिसान बसून कोणाचे कामां करिना विदावट म्हापसा शहरांतले काउन्सिल मिटिंग जे झाली तिच्या फाट्या दिसांनी हायन त्यांच्याकडे कंटिन्यू चार वर्षाचे काउन्सिल मिटिंगचे मिनिट्स मागले अंडर आरटीआय पण त्यांना दत्तावाडीची मोसुंडी जी असा महाशेचा आमदार जर म्हटा नी तर कोमिजाची जमीन जी हो सरकार जो आसा दत्तवाडीच्या मोसंडीत सुद्धा त्यांच्या वर्कशॉप घालवून परमिशन दिले माझ्या म्युन्सिपाल्टीच्या कौन्सिल मिटींगुद्धा मिनिट्सुद्धा त्यांचेकडे मागल्या मिनिट्सांनी त्यांचा प्रश्नच येऊ ना मिनिट्सांनी अप्रुवल या सरकारान असे झालं की হ্যাঁ কোনো প্রশ্ন না অপসেশ